एकीकडे पुण्यातली ही परिस्थिती आहे तर दुसरीकडे पावसामुळे चंद्रभागा नदीच्या पाणी पातळीमध्ये देखील वाढ झाली आहे. पुंडलिक मंदिरासह इतर मंदिरं पाण्याखाली गेलेली आहेत. नीरा नदीमध्ये ऐंशी हजार घनफुटाने विसर्ग होतो आहे. पंढरपूरमधली चंद्रभागा नदी नदी आता दुथडी भरून वाहू लागलेली आहे. पाणी पातळीमध्ये वाढ झालेली आहे तर पुंडलिक मंदिरासह इतर मंदिरं पाण्याखाली गेली आहेत. पावसामुळे कोल्हापूरमधील अकरा राज्य महामार्ग हे बंद झालेले आहेत. पावसामुळे सदतीस पेक्षा जास्त जिल्हा मार्ग देखील बंद करण्यात आलेले आहेत. कोल्हापूर रत्नागिरी महामार्ग हा देखील बंद करण्यात आलेला आहे. पावसामुळे कोल्हापूरचं जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी अमर पाटील यांनी, पाहूयात.
कोल्हापूर जिल्ह्यामध्ये गेल्या दोन दिवसापासून स- मुसळधार पाऊस चालू आहे. या पावसामुळे पंचगंगा नदीची पातळी भरपूर वाढलेली आहे. त्याबरोबर राधानगरी धरणामध्ये पाण्याची पातळी वाढली आहे. आता कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एनडीआरएफ टीम दाखल झाली आहे. त्याचबरोबर एनडीआरएफ टीमने सर्व ठिकाणी पाहणी करताना आपण पाहत असालच. अ, राधानगरी आणि पंचगंगा नदी पातळी, राधानगरीतून सुटणारे पाणी आणि पंचगंगेची वाढणारी पातळी यामुळे कोल्हापूर शहराला पुराचा ध- धसका बसू शकतो आणि त्यामुळे कोल्हापुरात मोठं आपत्ती घडू शकते. यासाठी एनडीआरएफ टीम दाखल झाले. आपल्याबरोबर बोलण्यासाठी आहेत, अ, चंद्रकांत शर्मा सर. अ, आपके कितने लोग यहाँ पे आए और क्या क्या कहाँ कहाँ काम कर रहे हैं?
जय हिंद. अपनी एनडीआरएफ की एक टीम डेढ़ महीना पहले यहाँ पर आके लोगों को कम्युनिटी अवेयरनेस और ट्रेनिंग, अपने यहाँ के केडीआरएफ है उन लोगों के साथ मिलके गाँवों की रेकी करना और पहले भी ऑप्स किए हुए उनके साथ थी। और सिचुएशन जैसे कि पंचगंगा की जैसे ऊपर बढ़ती गई तो अपने कमांडेंट महोदय श्री संतोष बहादुर सिंह साहब, दीपक तिवारी सर और रवि सर ने और स्टेट के डिस्ट्रिक्ट कलेक्टर सर सभी से मिलने के बाद ये निर्णय लिया गया कि एनडीआरएफ की एक और टीम, चूँकि ऑलरेडी महाराष्ट्र में हर जगह टीमें डिप्लॉयड हैं, फिर भी एक टीम यहाँ पे एक्स्ट्रा लगाई गई जो इंस्पेक्टर ब्रजेश रायकवार साहब के साथ पहले की टीम है, जो कि पहले भी पूर्व में भी दो हज़ार बीस, इक्कीस, बाईस, तेईस, चौबीस में आए हैं। और बेहतर हाँ, अभी पहली टीम में हमारे थर्टी पर्सनल थे और दूसरी टीम में कल अगेन थर्टी की, तो हमारी टोटल अभी साठ की टीम यहाँ पे है.
या अभी एनडीआरएफ के कितने जवान दाखिल हुए? कोल्हापुरामध्ये आता सध्या दोन टीम दाखल झालेल्या आहेत आणि त्याचबरोबर ह्या सगळ्या टीम ऍक्टिव्ह झालेल्या आहेत. कोल्हापुरातील परिस्थिती ही नियंत्रणात येत असली तरीही काहीही सांगता येत नाही. राधानगरीमध्ये जोरदार पावसाची बॅटिंग चालूच आहे.